क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पावन स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. तसेच आज आपल्या जयंतीनिमित्त आपल्या तालुक्याचे शिक्षण शिक्षणतज्ञ विषयतज्ञ आदरणीय येवले सर हे सुद्धा आले होते. मी त्यांचं सुद्धा शाळेच्या वतीने स्वागत करतो. आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या वडिलाचं नाव खंडोजी नेवशे पाटील होते, तर त्यांच्या आईचं नाव लक्ष्मीबाई होतं. तर ज्या काळात स्त्रियांना चूल आणि मूल ह्याच्यापुरतेच त्यांचं काम समजलं जायचं, त्यावेळेस सावित्रीबाईने अतिशय धाडस करून स्वतः म्हणजे अठराशे एक्केचाळीस रोजी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचं लग्न झालं. आणि ज्योतिबा फुले हे थोडेफार शिकलेले होते, तर त्यांनी त्यांच्या पत्नीला शिकवण्यासाठी सुरुवात केली आणि त्यांची पत्नी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण घेऊन एक घराच्या बाहेर पडण्याचं धाडस केलं आणि चार मुलींना घेऊन त्यांनी शिक्षण देऊ लागल्या. तेव्हा प्रचंड लोकांचं, जे परंपरावादी लोक होते त्यांचा प्रचंड त्यांना हाल सहन करावं लागलं. त्यांना चिखलफेक, सेनाचे गोळे मार, कुठं दगडफेक असं करून, कारण त्यांना म्हणजे लोकांचं प्रचंड विरोध होतं. मुली कुठं शिकत असतात का, मुली घराच्या बाहेर जात असतात का, कारण मुली जर शिकल्या तर आपलं काहीतरी आपली परंपरा खंडित पडेल असं त्यांना वाटायचं. पण पण त्यांनी धाडस केलं आणि लोक सेना फेकत होते तरी त्यांना न जुमानता त्यांनी मुलीला शिक्षण देण्याचा एक वृत्त एक प्रण हाती घेतलं. आणि आज प्रचंड पहा मुली प्रचंड अशा शिकत आहे. भारताच्या महिला पंतप्रधान इंदिरा इंदिराजी गांधी झाल्या, तर भारताच्या महामहिम राष्ट्रपती आपल्याच जिल्ह्याच्या प्रतिभाताई पाटील होऊन गेल्या. तसेच आपल्या जिल्ह्याच्या खासदार सुद्धा आज महिला आहेत, नवनीत राणा. आपल्या जिल्ह्याच्या खासदार कोण आहेत? नवनीत राणा. जर या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेने हे जर धाडस करू शकले नसत्या तर आज ज्या काही हजारो स्त्रिया चांगल्या चांगल्या उच्च पदस्थ अधिकारी म्हणून सुद्धा काम करत आहेत. मागं आपल्या मनीषा खत्री मॅडम सुद्धा आपल्या जिल्ह्याच्या शिहो म्हणून होऊन गेल्या, आज त्या जळगावला कलेक्टर आहेत. असे कितीतरी. तर हे जे काही जे काही मुली शिकण्याचं श्रेय आहे ते धाडस केलं म्हणून आज मुली शिकत आहेत. चांगल्या चांगल्या ठिकाणी हजारो मुली जेच आहे, सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाच्या वकील आहेत, कलेक्टर्स आहेत, प्रत्येक क्षेत्रात. आज एस टी खात्यात सुद्धा तुम्ही आता एस टीने प्रवास करताना सुद्धा तुम्ही पाहता की तिथं महिला बसवाहक म्हणजे कंडक्टर सुद्धा आहेत. असा एकही क्षेत्र नाही की त्या ठिकाणी मुली नाही. तर आपण दरवर्षी आज भारतभर क्रांतीज्योती सावित्री सावित्रीबाई फुलेंची आपण जयंती साजरी करतो. आणि त्यांचा आपण त्यांचं म्हणणं होतं की नुसतं एक वर्ग शिकून प्रगती होत नाही देशाची, तर त्यांनी महिला सुद्धा दोन्ही वर्ग शिकले पाहिजे. स्त्री आणि पुरुष या एक एका गाडीची दोन चाकं आहे, हे जेव्हा शिकेल तेव्हाच आपलं देश प्रगतीपथावर जाईल. हे आज त्यांना केलं म्हणून आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या शाळेत आपण त्यांची जयंती साजरी केली. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडं फुलं फुलं हे टाकायचं आणि पाय पडायचं. जा आणखी दुसऱ्या दोघी दोघी दोघं दोघं जण घाई करू नका. हा, पाया पडायचं. बस या गिनी खाली जा.